काय झाला पाहिजे मला एक सांगा मित्रांनो आपण जेवढे आपण जेवढे बसलेले आहात आपल्यापैकी ड्रायव्हर कोण कोण आहे हातवरती करावर मग एक शेर तुमच्यासाठी आहे शेर जर आवडला तर नक्की जोरदार काय म्हणून हे गीत तुमच्यासाठी बसवेल बघा तुझ्या ज्या बाजी नुझ्या इशाऱ्यान गादा या बसलेल्या ड्रायव्हर घातलेला या घा নাাারে <laughs>